लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र बऱ्याचशा पक्षांना आपला पराभव स्वीकारावा लागला. यामध्येच आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वेगळंच काहीतरी चालत आहे, कारण की लोकसभा निवडणुकीनंतर राज्यातील महायुतीच्या पराभवास अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला जबाबदार जबाबदार धरलं जात आहे. भाजप नेत्यांनी याबाबत स्पष्टीकरण देताना अजित पवारांमुळे आमचं मत वाढल्याचं म्हटलं. मात्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ऑर्गनायझर या मासिके मासिकेतून थेट अजित पवारांना लक्ष्य करण्यात आलं होतं. त्यानंतर महायुतीतील काही नेतेही खाजगी अजित पवारांच्या राष्ट्रवादीला दोष देत आहेत. त्यावर आता पहिल्यांदाच अजित पवारांच्या नेमक्या तोफ डागली असून थेट वेगळा विचार करावा लागेल असा इशाराच महायुतीच्या नेत्यांनी देखील दिला आहे. कारण की महायुतीतील भाजप आणि शिवसेनेच्या पराभवाला अजित पवार यांना कारणीभूत धरलं जात असून भाजपचे काही नेते खाजगीत तसं बोललं जात असल्याचं प्राथमिक माहिती देखील समोर येत आहे. विशेष म्हणजे अजित पवारांचे आमदार असलेल्या बहुतांश मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांना मतदानात पिछाडीवर जावं लागलं आहे. तर मावळ मतदारसंघात मावळ मतदारसंघामध्ये श्रीरंग बारणे यांनीही अजित पवारांच्या पक्षाने आपणास मदत न केल्याचं जाहीरपणे बोलून दाखवलं होतं.